चला आज आपण बनवूया कच्च्या टमाट्यापासून झटपट अशी चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी मी इथे पाव किलो टमाटे घेतलेत आणि एकदम हिरवे हिरवेगार टमाटे येतं. ते टमाटे ना थोडेसे आंबट असते, चटपटीत चटणी छान लागते खूप खायला. चला आपण कट करून घेऊया टमाटर. आपण टमाटे कट करून घेतलेत आणि इकडे चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपण गॅसवर कढई मांडली, दोन चम्मच तेल टाकायचे, त्याच्यामध्ये टाकायचे ते एक वाटी शेंगदाणे, छोटी वाटी शेंगदाणे घेतले, एक चम्मच जिरे टाकूया. शेंगदाणे ना थोडेसे तेलात भाजून घ्यायचेत, मी आधी नाही भाजलेले म्हणून मी तेलात टाकलेत. शेंगदाणे जिरे एक मिनटं परतायचेत आपल्याला. आपण लसूण आणि मिरच्या टाकूया, हे पण आपण एक दोन मिनटं छानपैकी परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये टमाटे टाकूया. टमाटे आपल्याला परतून घ्यायचेत व्यवस्थित, एक दोन मिनटं छानपैकी असे याच्यात परतून घ्यायचे. आता झाकून ठेवूया आपण, पाच मिनिटानंतर आपण याला चेक करूया, म्हणजे व्यवस्थित सॉफ्ट होतील. हे बघा पाच मिनटं झाकून ठेवलेत आपण आणि टमाटे आपले व्यवस्थित सॉफ्ट झालेत. आता आपण गॅस बंद करूया आणि मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया टमाटे. आता मिश्रण थोडं थंड झालं की आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. याच्यात टाकूया कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे. आता याला ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, जास्त बारीक पण नाही करायचं. हे बघा मिक्सरमध्ये थोडंसं जाड जाड ठेवायचं म्हणजे छान लागतं, एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवले. आता एका वाटीमध्ये आपण ना हे काढून घेऊया. मस्त अशी चटणी झाली. तुम्ही हवं तर याला ना तडका देऊ शकता, पण मी जास्त ऑइल नको म्हणून मी तडका नाही दिला. अशी एक नंबर लागते ही चटणी चटपटीत खायला. तर मी अशीच विदाऊट तडक्याची ठेवली. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तडका द्या जिऱ्याचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.